8 नोव्हेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटाबंदीचा निर्णय जाहीर केला. अर्थातच हा निर्णय जाहीर केल्यानंतर विरोधकांनी मोदी यांच्या निर्णयावर सडकून टीका केली. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी मोदी सरकार कुठेतरी कमी पडलं आहे अशी टीका विरोधकांनी केली होती. परंतु याच टीकेला मोदी यांनी आपल्या शैलीत उत्तर दिलं आहे. सरकार या निर्णयाची अंमलबजावणी करण्यास कमी पडलं याचं दुःख विरोधकांना नाही, तर सरकारने यांना तयारी करण्यासाठी वेळ कमी दिला याचं दुःख विरोधकांना जास्त सलत आहे अशी उपहासात्मक टीका मोदी यांनी केली आहे. जर याच विरोधकांना मी तयारीसाठी 72 तासांची मुदत दिली असती तर आज त्यांनी माझ्यावर स्तुतीसुमनं उधळली असती, अशा प्रकारची उपहासात्मक टीका मोदी यांनी केली आहे. तर दुसरीकडे माझ्यावर आरोप करण्यापेक्षा काळा पैसा देशाबाहेर घालवण्यासाठी विरोधकांनी मला सहकार्य करावे असे आवाहन पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे. नेमकं मोदी यांनी विरोधकांनी केलेल्या टीकेला कशा प्रकारे उत्तर दिलं याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.